Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. B P, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर तीस दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स सासवड, अठ्ठ्याण्णव बावीस बत्तीस अडुसष्ट चव्वेचाळीस. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक एन आर जगताप. तुम्ही पाहताय Chavadi news dot com. Saswad पोलिसांची मोठी कारवाई, बारा लाख नव्याण्णव हजारांचा गुटखा व मुद्देमाल केला जप्त. सासवड पोलिसांनी एक अत्यंत मोठी कारवाई केली आहे. या कारवाईमध्ये तब्बल बारा लाख नव्याण्णव हजाराचा गुटखा व मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. याबाबतीत सासवड पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार दिनांक सहा मार्च दोन हजार पंचवीस रोजी मध्यरात्री सासवड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक ऋषिकेश अधिकारी यांना गोपनीय बातमीदारामार्फत बातमी मिळाली होती की जेजुरी मार्गाने एक इर्टिगा गाडी गुटखा व सुगंधी तंबाखू घेऊन बोपदेव घाट मार्गे पुण्याला जाणार आहे. अशी खात्रीशीर बातमी मिळताच पोलीस निरीक्षक ऋषिकेश अधिकारी यांनी सासवड पोलीस स्टेशनचे पोलीस नाईक गणेश पोटे, पोलीस हवालदार जब्बार सय्यद यांना पुरंदर तालुक्यातील भिवरी येथील आस्करवाडी येथे नाकाबंदी करण्याचे आदेश दिले. नाकाबंदी दरम्यान सासवड बाजूकडून संशयित इर्टिगा गाडी क्रमांक एम एच बारा डब्ल्यू झेड ब्याण्णव शेहेचाळीस ही गाडी दिसताच या गाडीला पोलिसांनी थांबवलं व या गाडीची झडती घेतली असता या गाडीमध्ये गुटखा व सुगंधी तंबाखू सापडली. यावेळी गाडी चालक ईश्वर बळवंत पाटील वय त्रेचाळीस, राहणार टिळेकर नगर, कोंढवा, पुणे याला सासवड पोलिसांनी अटक केली आहे. या कारवाईमध्ये जो मुद्देमाल सापडला त्यामध्ये सत्याऐंशी हजार पाचशे साठ रुपयांचा केसरयुक्त विमल पान मसाला गुटखा, नऊ हजार सहाशे ऐंशी रुपये किमतीचा व्ही वन टोबॅको नावाची सुगंधी तंबाखू, दोन हजार पाचशे चौऱ्याहत्तर रुपये किमतीची तुलसी झिरो झिरो रॉयल जाफरानी जर्दा नावाची सुगंधी तंबाखू व बारा लाख रुपये किमतीची मारुती इर्टिगा गाडी असा तब्बल बारा लाख नव्याण्णव हजार आठशे चौदा रुपयांचा मुद्देमाल सासवड पोलिसांनी या कारवाईत जप्त केला आहे. सासवड पोलीस स्टेशनचे पोलीस नाईक गणेश पोटे यांनी या संदर्भात सरकारी फिर्याद दाखल केली असून यातील आरोपी ईश्वर बळवंत पाटील याच्या विरोधात भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीसचे कलम एकशे तेवीस, दोनशे तेवीससह कलम अन्न सुरक्षा मानके अधिनियम दोन हजार सहा व नियमन दोन हजार अकराचे कलम सव्वीस दोन, सव्वीस दोन ए, सत्तावीस तीन डी, सत्तावीस तीन ई, एकोणपन्नास यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यातील आरोपी बळवंत पाटील याला आज सासवड न्यायालयात हजर केले असता माननीय न्यायालयाने त्याला दोन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. सदरची कामगिरी ही सासवड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक ऋषिकेश अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार सूरज नांगरे, पोलीस हवालदार लियाकत अली मुजावर, पोलीस हवालदार जब्बार सय्यद, पोलीस नाईक गणेश पोटे, पोलीस कॉन्स्टेबल अक्षय चिले यांच्या पथकाने केली असून सासवड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक ऋषिकेश अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार जब्बार सय्यद या गुन्ह्याचा पुढील तपास करत आहेत. धन्यवाद.